काला काल, आ, या कालावधी दरम्यान आपला जो महसूल सप्ताह साजरा करायचा आहे त्या अनुषंगाने माननीय महसूल मंत्री यांनी काल एक सी घेतली त्या सीमध्ये माननीय महसूल मंत्र्यांनी सर्व जे क्षेत्रीय अधिकारी आहेत त्यांना सूचना दिलेल्या आहेत की महसूल विभागामार्फत हा सप्ताह अत्यंत चांगल्या पद्धतीने सर्व सामान्यांची कामं कशी होती या अनुषंगाने राबवला जावं त्या अनुषंगाने एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट असं एक, एक प्रॉपर नियोजन महसूल विभागामार्फत करून दिलेलं आहे आणि त्यामध्ये एक ऑगस्टला एक जे उत्कृष्ट अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचा सत्कार व्हावा आणि अधिकारी कर्मचारी यांच्यामध्ये महसूल कामांच्या अनुषंगाने चांगला संवाद व्हावा असे एक ऑगस्टच्या एक कार्यक्रमाचं नियोजन आहे दोन ऑगस्ट रोजी जे शासकीय जागेवरती दोन हजार अकराच्या पूर्वीपासूनचे जे रहिवासी प्रयोजनासाठी अतिक्रमण होते ते नियमाकूल करणे त्यांना जागांचे पट्टी वाटप करणे यासाठी नगरपालिका हद्दीमध्ये किंवा ग्रामपंचायत हद्दीमध्ये जे काही प्रस्ताव पेंडिंग असतील किंवा त्या ठिकाणच्या लोकांना अजूनही घडपलं किंवा पट्टे मंजूर झाले नसतील तर त्या संदर्भात कारवाई करण्यासंदर्भात सूचना आहे तीन ऑगस्टचा जो दिवस आहे तर आपले जे पांदन रस्ते आहे किंवा शिवरस्ते आहे त्यांची मोजणी करणे त्या ठिकाणी असलेले जे अतिक्रमण आहे ते काढून टाकणे आणि त्या ठिकाणच्या रस्त्याच्या दोन्ही दोन्ही बाजूला झाडांची लागवड करणे या तीका प्रकारचा कार्यक्रम नियोजित करण्यात आलेला आहे चार ऑगस्ट रोजी जे आपले छत्रपती शिवाजी महाराज महाराज स्व अभियान आहे तर ते प्रत्येक मंडळाने या प्रकारचं नियोजन करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि त्या कार्यक्रमामध्ये आपले सर्वच प्रकारचे जे पुरवठा म्हणा नगर पुरवठा जातीचे दाखले वाटप करणे किंवा आपले संजय गांधीचे जे प्रस्ताव आहेत ते सगळेच महसूल विभागाचे जे कार्यक्रम आहे ते त्या मोठ्या पद्धतीने प्रत्येक मंडळात देण्यात येणार आहे पाच ऑगस्टला विशेष सहाय्य योजनेतील डीबीटीनं झालेल्या लाभार्थ्यांना घर भेट घर भेट देऊन त्यांचे डीबीटी करून अनुदानाचे वाटप करणे बरेच जे काही वयस्कर लोक असतात किंवा ज्यांचे डीपीटी मध्ये पैसे जमा होत नाही तर त्या लोकांच्या काय तांत्रिक अडचणी असतील तर त्यांना घर भेट देऊन त्यांच्या तांत्रिक अडचणी सोडून त्यांना अनुदान कसे मिळेल त्यासाठी कारवाई करण्याची सूचना आहे सहा हो ऑगस्ट रोजी जे आपल्या शासकीय जमिनीवर अतिदमन आहे ते निष्कासित करणे आणि जे शतभंग झालेल्या जमिनीबाबत एक तर नियमानुल करणे किंवा सरकार जमा करणे या प्रकारची सूचना आहेत तर आपल्या दोन्ही तालुक्यांमध्ये जवळपास तेहतीस पट्टी या प्रकारचे आहेत तर त्या त्या संदर्भात सूचना दोन्ही तहसीलदारांना दिलेल्या आहेत आणि त्याची कार्यवाही पण आपल्या तालुक्यात दोन्ही तालुक्यांमध्ये चांगल्या पद्धतीने झालेली आहे आणि सात ऑगस्ट रोजी एम सी जी गव्हर्नमेंटची नवीन पॉलिसी आलेली त्या संदर्भात चांगल्या पद्धतीने नियोजन करणे आणि ती यशस्वी कशी कशी होईल यासाठी चांगल्या जे खानपट्टे आहेत किंवा स्थानिक पातळीवरचे जे गट आहेत त्यांची निवड करण्याच्या सूचना आहेत आणि त्या अनुषंगाने सर्व मंडळाधिकाऱ्यांची आपले जे क्षेत्रीय तलाठी फुटबॉल आहेत त्यांची सगळ्यांची बैठक घेतलेली आहे त्यांना त्या अनुषंगाने सूचना दिलेल्या आहेत आणि एक ते सात ऑगस्ट हा महसूल सप्ताह अत्यंत प्रभावी पद्धतीने राबवण्यासाठी आमची महसूलची जी टीम आहे भडगाव आणि पाचोरा दोन्ही तालुक्याची आहे तर सर्व क्षेत्रीय अधिकारी सुसज्ज आहेत आणि जास्तीत जास्त दोन्ही तालुक्यातील जे आपले शेतकरी बांधव आहेत इतर सगळे नागरिक आहेत तर तुमच्या महसूल संदर्भात कोणत्याही प्रकारची जर अडचण येत असेल तर तात्काळ या आठव या आठवड्यामध्ये आपले जे क्षेत्रीय अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्याशी संपर्क करा कोणती अडचण येत असेल तर आपल्या समस्या आमच्यापर्यंत घेऊन या आणि ते सोडवण्यासाठी महसूल विभाग हा सुसज्ज असल्याचं मी या ठिकाणी बघितलं धन्यवाद